देशातील कोट्यवधी तरुणांना ज्या योजनेची आतुरतेने वाट पाहत होती, त्या ई एल I म्हणजेच employment linked incentive scheme अखेर एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय मंत्रिमंडळातून मंजुरी मिळाली आहे. ही योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मंजूर करण्यात आली आहे. जवळपास एक दशांश नऊ दोन कोटी तरुणांना त्यांच्या पहिल्या नोकरीनंतर पंधरा हजार रुपये प्रोत्साहन रक्कम मिळणार. ही रक्कम थेट बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून जमा केली जाईल. यासाठी नव्याण्णव हजार चारशे शेहेचाळीस कोटींची बजेट केंद्र सरकारने निश्चित केले आहे. हे पैसे दोन हप्त्यांत दिले जाईल. पहिला हप्ता सहा महिन्यांची सेवा पूर्ण झाल्यानंतर, दुसरा हप्ता बारा महिने पूर्ण करून वित्तीय साक्षरता कार्यक्रम पूर्ण केल्यानंतर. या योजनेअंतर्गत काही रक्कम ई पी एफ खात्यात जमा केली जाईल, जी नंतर काढता येईल. ई एल I योजनेचे उद्दिष्टे आहेत देशात कुशल वर्कफोर्स तयार करणे, तरुणांना रोजगारासाठी प्रेरित करणे, नवीन नोकरीधारक कर्मचारी व कंपन्यांना आर्थिक प्रोत्साहन देणे. या योजनेत कोण पात्र आहेत? तर ज्यांनी पहिल्यांदाच नोकरी सुरू केली आहे, ई पी एफ ओ सोबत पहिल्यांदाच नोंदणी झाली पाहिजे. नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा पगार महिन्याला एक लाखापेक्षा कमी असावा. कमीत कमी सहा महिने कंपनीत काम करणं आवश्यक आहे. नोकरी देणारी company E P F O अंतर्गत नोंदणीकृत असावी. कंपनीसाठी पात्रतेच्या अटी आहे. Company E P F O अंतर्गत नोंदणीकृत असावी. जर कंपनीमध्ये पन्नास पेक्षा कमी कर्मचारी असतील तर किमान दोन नवीन कर्मचारी नियुक्त करणे बंधनकारक आहे. जर पन्नास पेक्षा जास्त कर्मचारी असतील तर किमान पाच नवीन कर्मचारी नियुक्त करणे गरजेचे आहे. या कर्मचाऱ्यांनी किमान सहा महिने सतत काम केले पाहिजे. कंपन्यांना मिळणारे फायदे आहेत. प्रत्येक नव्या कर्मचाऱ्यांवर सरकार तीन हजार पर्यंत प्रोत्साहन रक्कम देईल. ज्या कर्मचाऱ्यांचा पगार दहा हजार किंवा त्याच्यापेक्षा कमी आहे त्यासाठी कंपनीला अनुपातानुसार रक्कम दिली जाईल. ई एल I योजना मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे आहेत. नोकरीस लागल्याचे joining letter, E P F O U N number, Aadhaar card, bank passbook, Aadhaar कार्डशी लिंक असलेला खाता. अर्ज कसा करावा? तर या योजनेसाठी अलगी ऑनलाईन अर्ज करण्याची गरज नाही. एखाद्या ई पी एफ ओ मध्ये नोंदणी झाली आणि सहा महिने सतत पी एफ कापला गेला की तुमचा डेटा आपोआप सरकारकडे जाईल आणि पैसे थेट खात्यात जमा होतील. ही योजना पी एल I योजनेअंतर्गत सुरू करण्यात आली असून याचा उद्देश रोजगार निर्मित कौशल्य विकास आणि नव्या कर्मचाऱ्यांचे सक्षमीकरण आहे. एकूण मिळून ही योजना पंतप्रधान मोदी यांच्या पाच महत्वाकांक्षी योजनांचा एक भाग आहे, ज्याचा उद्देश चार दशांश एक कोटी तरुणांना रोजगार व संधी देणे आहे. हा संपूर्ण योजनेसाठी दोन लाख रुपये कोटींचे बजेट ठेवण्यात आले आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत राहा Krishi Jagran मराठी. धन्यवाद.